तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तुमच्या ध्यानात आलं असेल, कारण की आपल्या बकासूरच्या दावणीला एक मित्रांनो नवीन वासरू मित्रांनो आलेला आहे. तर ती नक्कीच सांगूया. नक्की मित्रांनो, वासराचं नाव काय आहे, नक्की कितीला घेतलंय ती ती पण सांग मित्रांनो. कारण की तुम्हाला माहिती आहेच, आपल्या बकासूर दावणीला आलं की वासरू कुठलं पण येऊ द्या, ती चर्चा मात्र खूप होती. आणि लवकरच आ, बकासूरच्या बरं मित्रांनो पळेल, सर्वांना उत्सुकता असती पळाय पाहिजे. पण मित्रांनो वासरू पण पळणार मित्रांनो आपल्या बकासूर बरं, कारण की तुम्हाला माहिती आहेच. आणि चांगलं वासरू येऊ. आणि मित्रांनो नक्की कोण कुठनं घेतलंय आणि जी किंमत काय आहे ती पण आपण सांगणार आहे. आणि वडकीच्या मैदानामध्ये पण ही मित्रांनो आपल्याला वासरू शंभर टक्के दिसणार, पण आदत आहे का दुसरा आहे ते आपल्याला कन्फर्म माहीत नाही आहे. तर नक्कीच आपल्याला समजले की तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो शांताराम वाघ, गाव मित्रांनो गोंदरी, मित्रांनो ता चिखली मित्रांनो जी बुलढाणा यांची विक्रमी मित्रांनो विक्री असणार आहे. ती म्हणजेच मित्रांनो मालक आत्ताचे मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ आणि मित्रांनो निलेश शेठ तर चौधरी यांची विक्रमी खरेदी मित्रांनो असणार आहे. ह्यांनी मित्रांनो ही आहे ना तर ही वासरू खरेदी केलंय. आणि वासराचं नाव काय आहे? तर वासराचं नाव मित्रांनो असणार आहे महाराज. तुम्हाला माहिती आहेच महाराज, छोटा महाराज म्हणायला काय हरकत नाही, छोटा महाराजच म्हणायला लागेल मित्रांनो. महाराज नाव आहे ह्याला, कारण की तुम्हाला माहिती आहे त्या साईडला मित्रांनो महाराज तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो टॉपचा महाराज मित्रांनो. तर छोटा महाराज आपल्या बकासूरच्या दावणीला आलेला आहे. तर नक्कीच ही नाव करणार, कारण की त्या साईडला मित्रांनो ही महाराज आहे ना टॉपमध्येच पळतोय, सेकंदामध्ये पळत असतोय हो महाराज. आणि इकडे म्हणल्यावर आलाय म्हणल्यावर नक्कीच इकडे पण मित्रांनो मैदान गाजवून ठेवणार हो महाराज, कारण की ही त्या भागात पण चांगला पळतो आणि त्या भागातली बैल तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो काय पाहिजे ती, काय स्पीड असते ती. आणि आज मात्र आहे ना मित्रांनो आपल्या मोहिल शेठ यांच्या दावणीला ही असणार आहे. आणि दोघातही मित्रांनो ही, आणि नक्कीच ही वासरू आगामी मैदानामध्ये नक्कीच काहीतरी करणार, कारण की वासरू मित्रांनो चांगलं आहे आणि त्या भागातलं असल्यामुळे नक्कीच ही चांगलं असणार. आणि नक्की किती लाखाला घेतलंय तर मित्रांनो मला समजलंय, तुम्हाला सांगतोय, कन्फर्म माहीत नाही नक्की लाख किती किती लाखाला घेतलंय ती, पण मित्रांनो मला समजलंय की अकरा लाख रुपयाला ही वासरू मित्रांनो घेतलेलं आहे. की नक्कीच वासरू मित्रांनो मैदानामध्ये आपल्या लवकरच दिसणार आणि नक्कीच आगामी मैदानामध्ये, वडकीच्या मैदानामध्ये आपल्याला दिसेल आणि नक्कीच काहीतरी करून दाखवेल. कारण की अकरा लाख रुपये जोक नाही दिल्यात म्हणल्यावर त्या नंदीत, त्या वासरात काहीतरी असणार आहे ना, त्याशिवाय काय वासरू मित्रांनो घेतलं नाहीये. आणि त्या साईडची तुम्हाला माहिती आहेच वासर मित्रांनो काय पायत्यात. आणि ही मित्रांनो वासरू आपल्या मोहिल शेठ यांनी आणि मित्रांनो निलेश शेठ चौधरी यांनी मित्रांनो ही वासरू घेतलेलं आहे. त्याच्यामुळं ही वासरू मित्रांनो चांगलंच आहे आणि टॉपमध्येच पळते, तुम्हाला माहिती आहेच. आणि नक्कीच त्या साईडला पण मित्रांनो चांगलं पळतंय, त्याच्यामुळे वासरू घेतलेलं आहे. आणि नक्कीच ही पण आपल्या बकासूरने कसं मित्रांनो अख्ख्या महाराष्ट्रात मोहिल शेठ यांचं नाव केलंय, तसं पण मित्रांनो ही वासरू थोडं ना थोडं मित्रांनो ही नाव नक्कीच करणार. कारण की बकासूर बरं तर पाहिलं तर मात्र लवकरच पाहिजे मित्रांनो आपल्याला दिसेल मैदानामध्ये, पण कवा दिसेल आपल्याला माहित नाही. कारण की वासरू आले म्हणल्या दावणीला बकासूरच्या, तर नक्कीच कवा ना कवा तर हे आपल्याला वासरू पायथ्याने दिसणार आहे. आणि नक्कीच हे वासरू मित्रांनो आपल्याला पायथ्याने बघायचंय. नक्की तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये काय स्पीड लागते, काय पळतंय ती, कारण की तुम्हाला माहिती आहेच त्या साईडला तर चांगलं पळतंय, पण या साईडला नक्की कसं पळतंय तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये हे अनेक आपल्याला माहित नाहीये. पण लवकरच आपल्याला पायथ्याने दिसेल. वडकीच्या मैदानामध्ये पण मित्रांनो आपल्याला हे दिसेल बरं का, कारण की वडकीच तुम्हाला माहिती हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळेच ही मित्रांनो खरेदी केली असेल तुम्हाला माहिती आहेच आपल्या आपल्या मोहिल शेठ यांनी. आणि नक्कीच ही मित्रांनो वासरू काहीतरी करून दाखवेल बरं का, कारण की अकरा लाख रुपये दिलेत म्हणल्यावर काहीतरी असणार आहे त्या नंदीमध्ये. आणि नक्कीच सर्वांना उत्सुकता असते, म्हणजे बकासूरच्या दावणीला आले म्हणल्यावर टॉपचंच वासरू असणार आणि नक्कीच टॉपचंच वासरू आहे मित्रांनो. आणि लवकरच आपल्याला मैदानामध्ये दिसेल. आणि चांगली खरेदी केली बकासूरच्या दावणीला. एक मित्रांनो चांगलं वासरू आलेलं आहे आणि नक्कीच ही वासरू काहीतरी करून दाखवणार, कारण की तुम्हाला माहिती आहेच आपल्या बकासूर दावणीला पण मित्रांनो चांगले चांगले नंदी आहेत. तुम्हाला माहिती आहे कालच आपल्या बकासूरने एक नंबर केला कोरेगावच्या मैदानामध्ये आणि साम्राज्याने पण तुम्हाला माहिती आहेच पाच नंबर केला मित्रांनो. तर खरंच त्याच दावणीला बकासूरच्या साम्राज्याच्या आणि खूप म्हणजे नंदीत माहितीच, पण ही मित्रांनो वासरू एक चांगलं आहे आणि नक्कीच येणाऱ्या आगामी मैदानामध्ये ही पण काहीतरी करेल. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला आणि नवीन खरेदी महाराज लवकरच काहीतरी करून दाखवणार. तर आजचा व्हिडिओ एवढाच मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.